मित्रांनो, आज आपण बघणार आहोत एटी ट्वेंटी रूल, ज्यामुळे तुमचं आयुष्य बदलू शकतं. एक असा नियम आहे ज्याने करोडपती, मोठे बिझनेसमॅन आणि जगातील टॉप लीडर्स यशस्वी झाले आहेत. याला म्हणतात एटी ट्वेंटी Principle. हा नियम सांगतो की आपल्या आयुष्यातली जास्तीत जास्त फळं खूप थोड्या प्रयत्नांमुळे मिळतात. उदाहरणार्थ, तुमच्या एटी पर्सेंट समस्या फक्त ट्वेंटी पर्सेंट चुकीच्या सवयींमुळे येतात. तुमचा एटी पर्सेंट पैसा फक्त ट्वेंटी पर्सेंट गोष्टीवर खर्च होतो, जसे की कपडे, मोबाईल आणि फालतू खरेदी. आणि एटी पर्सेंट यश फक्त ट्वेंटी पर्सेंट चांगल्या गोष्टींमुळे येतं, जसे रोज अभ्यास, योग्य नेटवर्क आणि चांगल्या सवयी. जर तुम्ही त्या ट्वेंटी पर्सेंट महत्त्वाच्या गोष्टी ओळखल्या आणि त्यात पूर्ण ताकदीने मेहनत घातली तर उरलेलं एटी पर्सेंट आयुष्य आपोआप बदलतं. उदाहरणार्थ, जर शंभर गोष्टींमध्ये तुम्ही वेळ वाया घालत असाल तर त्या ट्वेंटी महत्त्वाच्या गोष्टींवर फोकस केला तर तुमचं आयुष्य पाच पट वेगानं पुढे जाईल. मित्रांनो, यश मिळण्यासाठी खूप काम करायची गरज नाही, पण योग्य काम योग्य वेळी योग्य पद्धतीने करायची गरज आहे. आणि हाच एटी ट्वेंटी प्रिन्सिपल्स तुमचं आयुष्य बदलतो. मित्रांनो, तुमच्या आयुष्यातल्या तो ट्वेंटी पर्सेंट महत्त्वाच्या गोष्टी कोणत्या आहेत ते मला कमेंट्समध्ये सांगा. असे अजून दमदार प्रिन्सिपल्स जाणून घ्या, फॉलो करा आणि तुमचं आयुष्य अपग्रेड करा.